नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. राजकीय बातम्यांचे अचूक विश्लेषण संवाद लाईव्ह टीव्हीवर पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. लोकसभा निवडणुकीत प्रत्यक्षपणे न उतरता manse प्रमुख raj thakre यांनी राष्ट्रवादीला पाठिंबा दिला. मात्र जरी लोकसभा निवडणूक लढवणार नसले तरी मोदींना हटवण्याचा संकल्प raj thakre यांनी केलाय. यावरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील राज ठाकरेंवर चांगल्याच टीकेच्या फैरी झाडल्या आहेत. मात्र टीकेला प्रतिउत्तर देणार नाही ते raj thakre कसे काय, आणि त्यापेक्षाही आक्रमक असणारे मनसेचे कार्यकर्ते. सध्या मनसेकडून नरेंद्र मोदींच्या समर्थकांना नमोरुग्ण असं संबोधलं जातंय आणि या नमोरुग्णांना मनोरुग्णालयात दाखल करा असे पत्र manse कार्यकर्त्यांकडून प्रादेशिक मनोरुग्णालयाला देण्यात आलंय. सध्या आपल्यासोबत आहेत मनसेचे पुणे शहर अध्यक्ष कल्पेश यादव. कल्पेश, काय सांगाल याबाबत अधिक माहिती?
गुढीपाडव्यानिमित्त manse आयोजित मेळाव्यामध्ये राजसाहेबांकडून महाराष्ट्र जनतेला व महाराष्ट्र सैनिकांना संबोधित करताना शुभेच्छा देताना मोदी आणि शहामुक्त भारताच्या शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छा देताना महाराष्ट्राच्या जनतेला केंद्र व राज्य शासनाच्या फसव्या योजना व केंद्र व शासनाचा दुटप्पीपणा हा पुराव्यासहित जनतेसमोर मांडण्यात आला. हा जनतेसमोर पुरावा मांडल्यानंतर तो शिक्षण मंत्री vinod tawade यांच्याकडून तसेच नमो रुग्णांकडून काही आक्षेपार्ह पोस्ट आणि वेगळ्या पद्धतीने राजसाहेबांना हिणवण्याचा प्रयत्न करताना ते दिसत आहे. आता या विरोधात काल आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने अशा आक्षेपार्ह पोस्टाने वाचाळ बडबड करणाऱ्या या vinod tawade आणि नमो रुग्णांना मनोरुग्णालयामध्ये दाखल करून घ्यावं आणि यांच्यासाठी विशेष असा एक वेगळा स्वतंत्र कक्ष उभा करावा, जेणेकरून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा निर्माण होणार नाही, अशी ही मागणी आहे आमची. या पुढे vinod tawade अन्यथा दुसरे आपले नमो रुग्ण यांच्याकडून इथून पुढे राजसाहेबांनी उपस्थित केलेले प्रश्न, जे काय पुरावे दिलेत या पुराव्यांना खोडता आलं तर खोडा, परंतु वाचाळ बडबड करायचा प्रयत्न तुम्ही कुठल्याही पद्धतीत जर केला गेला तर महाराष्ट्र सैनिक हा कदापि शांत बसणार नाही, हा आमच्या स्टाईलमध्ये उत्तर देईल, याची नोंद घ्यावी.
धन्यवाद कल्पेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर अशा पद्धतीने मनसैनिकांनी राज ठाकरेंवर होणाऱ्या टीकेला पत्राद्वारे प्रतिउत्तर दिलंय. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.